ते स्वामींच्या जवळ गेले हात जोडले आणि त्यांनी स्वामींना विचारले स्वामी न राहून एक प्रश्न आपली जात कोठली स्वामींना जाती विषयक विचारलेला प्रश्न महाराजांच्या आणि अनेक आवडला त्यांना वाटले स्वामी रागवतील की स्वामी श्री दत्त अवतारी आहेत हे या ब्राह्मणाला ठाऊक नाही याचे त्यांना खरे तर आश्चर्य वाटले स्वामी कर्म्यांना म्हणाले जात विचारलीस म्हणून सांगता आम्ही ब्राह्मण आमचे नाव काश्यप मी पुन्हा विचारले तर टाळक्यात आता मी तुला विचारतो अनेक तरुणांबरोबर शरीर संबंध ठेवून गुंधाटते आहे तिची तुला काळजी लागली आहे तिची जात होऊन रे महाराजांचे हे बोल ऐकून कर्व्यांनी मान खालीच घातले त्यांच्या डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागल्या आपली तीव्र वेदना स्वामींना कशी कळाली याचे त्यांना आश्चर्य वाटले स्वामी परमेश्वरच आहेत आपण त्यांना त्यांची जात विचारली या आपल्या अपराधाला क्षमा नाही ते तोंडात मारून घेऊ लागले धरण घरांपुटाबे तसे कर्वे बोलू लागले स्वामी मला क्षमा करा आपण साक्षात परब आहात स्वामी आपण माझे दुःख बरोबर धैरले वास्तविक मी आपल्याला त्यासंबंधी विचारायला चालू माझी पुण्यात खूप अपकिर्ती झाली आहे चार लोकांना कोण काढता येत नाही स्वामी म्हणाले पुण्यात नावाने होळी करावी स्वामींना साष्टांग नमस्कार कर्वे कर पुन्हा पुण्यात परत केले गेले होळीच्या दिवशी त्यांची मुलगी अचानक मरण पाव महाराजांचे शब्द कर्व्यांना लगेच आठवले कर्वे मानसिक त्रासातून सुटले होते स्वामींनी कर्व्यांची सुटका केली होती श्री स्वामी समर्थ